NEWS 18 CRIME TIMES.
Mahad MMA अध्यक्ष संभाजी पठारे आणि त्यांच्या जवळचे नातेवाईक यांच्या मालमत्तेची चौकशी होण्यासाठी वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हा अध्यक्ष नागेश देशमुख यांनी मागणी केली आहे. अनेक वर्ष महाड औद्योगिक क्षेत्रात एमएमएच्या अध्यक्षपदावर संभाजी पठारे विराजमान आहेत. केमिकलयुक्त रासायनिक सांडपाणी नदीपात्रात सोडणाऱ्या कंपन्यांना संभाजी पठारे यांचा कृपा आशीर्वाद असून महाड एमआयडीसीमध्ये होत असलेले अपघात हे अपघात नसून घातपात आहेत. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या कंपन्या अपघात नसून संभाजी पठारे व त्यांचे साथीदार हेच जाणीवपूर्वक घातपात घडवतात. जळालेल्या कंपन्यांचे भंगाराचे सौदे एमएमएच्या अध्यक्षांच्या माध्यमातून होतात. भिवंडी औद्योगिक क्षेत्रात कंपन्यांमध्ये अपघात झालेल्या कंपनी मालकांवर गुन्हे दाखल झाले आहेत, परंतु महाड औद्योगिक क्षेत्रात संभाजी पठारे यांच्या कृपा आशीर्वादाने अपघात किंवा घातपात झालेल्या कंपनीचे मालक सुरक्षित राहतात. भूमिपुत्रांना आर्थिक गुलामगिरीत ढकलण्याकरिता संभाजी पठारे यांनीच महाड एमआयडीसीमध्ये थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम सुरू केली असून हे थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टर संभाजी पठारे यांचे हस्तक आहेत. संभाजी पठारे यांची आर्थिक गुन्हे शाखेअंतर्गत चौकशी न झाल्यास वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन माथाडी कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड येथील सर्व संघटना 15 ऑगस्ट 2024 रोजी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग यांच्या कार्यालयासमोर उपोषण व तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन महाड उपविभागीय अधिकारी, महाड उपविभागीय पोलीस अधिकारी, महाड तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री, रायगड जिल्हा अधिकारी यांना देण्यात येईल. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे माथाडी व जनरल ट्रान्सपोर्ट युनियनचे रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख, वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा सचिव श्रीहर्ष कांबळे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सदस्य अनिकेत तांबट, रिक्षा युनियनचे खजिनदार रुपेश सकपाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट शिरीष सोबत मुख्य संपादक Uttam Desai, news 18 crime times, Mahad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.